दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवालांच्या आम आदमी पार्टीला सत्ता गमवावी लागली आहे. भाजपनं सत्तावीस वर्षांनी दिल्ली विधानसभेवर झेंडा फडकवलाय, पण यात चर्चा आहे ती काँग्रेसची. याचं कारण दिल्ली विधानसभेच्या सलग तिसऱ्या निवडणुकीत काँग्रेसला एकही जागा जिंकता आलेली नाही. विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिल्लीत जोरदार प्रचार केला होता. यानंतरही राज्यातील सत्तर जागांपैकी तब्बल सदुसष्ट ठिकाणी पक्षाच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. मात्र असं असलं तरी दिल्लीत आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाल्यानं काँग्रेसच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. यामागं काय कारण आहे? दिल्लीत आप बाजूला झाल्यानं काँग्रेसचा काय फायदा होईल? याची मुख्य पाच कारणं आहेत. ती कोणती आहेत ती पाहूया या व्हिडिओतून. दिल्लीत आपचा पराभव काँग्रेसच्या पथ्यावर पडणार असल्याचं बोललं जात आहे. यातलं पहिलं कारण आहे आपच्या दिल्ली पराभवामुळे राष्ट्रीय राजकारणातलं केजरीवाल यांचं वजन घटणार आहे. दिल्लीसारख्या छोट्या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळत असले तरी गेल्या दहा वर्षात अरविंद केजरीवाल यांनी राष्ट्रीय राजकारणात मोठी झेप घेतली होती. अनेक राज्यांमध्ये त्यांनी आम आदमी पक्षाचा विस्तार केला. अनेक प्रादेशिक पक्षही अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाला महत्त्व द्यायला लागले. मात्र आता दिल्लीत आप आणि स्वतः केजरीवाल पराभूत झाल्यानं त्यांचं राष्ट्रीय राजकारणातलं वजन घटण्याची शक्यता आहे. तसंच त्याचा फायदा हा काँग्रेस आणि राहुल गांधी यांना होणार असल्यानं काँग्रेससाठी ही जमेची बाजू मानली जातीये. दुसरं कारण आहे हरियाणा आणि गुजरातमधल्या पराभवाचा यामुळे वचपा निघालाय. आधी दिल्ली आणि नंतर पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचा मुख्यमंत्री झाला. ही दोन राज्य जिंकल्यानंतर आम आदमी पक्षानं आपला विस्तार वेगानं करायला सुरुवात केली. तसंच आपच्या या धोरणाचा मोठा फटका काँग्रेसला बसत होता. काही महिन्यांपूर्वी हरियाणामध्ये झालेल्या निवडणुकीत आम आदमी पक्षानं काँग्रेससोबत युती न करता स्वबळावर निवडणूक लढवली. तसंच आपला मिळालेल्या दोन अडीच टक्के मतांमुळे अटीतटीच्या लढतीत काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला. तर काही वर्षांपूर्वी गुजरातमध्येही आपनं पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवल्यानं काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. आता दिल्लीमध्ये काँग्रेसनं आप विरोधात पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवून मतविभाजन घडवलं आणि आपमुळे झालेल्या पराभवाचा वचपा काढल्याची चर्चा रंगली आहे. तिसरं कारण आहे आपच्या या पराभवामुळे काँग्रेसचा पंजाबमध्ये सत्ता मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे आता आपकडे केवळ पंजाबमधली सत्ता उरली आहे. अशा परिस्थितीत पुढच्या काळात पंजाबमधली सत्ता राखण्याचं मोठं आव्हान आम आदमी पक्षाकडे असणार आहे. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पंजाब विधानसभा निवडणुकीत आपनं काँग्रेसचा दारुण पराभव करत सत्ता मिळवली. मात्र गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं राज्यातील तेरा पैकी सात जागा जिंकल्या होत्या. पंजाबमध्ये भाजपा आणि अकाली दल हे पक्ष दुबळे झाले आहेत, तर दिल्लीतल्या पराभवामुळे आम आदमी पक्ष खचलाय. अशा परिस्थितीत आपला पराभूत करून पंजाबची सत्ता पुन्हा मिळवण्याची संधी काँग्रेसकडे चालून आली आहे. चौथं कारण आहे केजरीवाल यांना भाजपच्या विरोधात काँग्रेसची आघाडी करणं आता भाग पडणार आहे.
दिल्लीत झालेल्या पराभवामुळे अरविंद केजरीवाल यांच्या दिल्लीतल्या एकहाती वर्चस्वाला सुरुंग लागलाय. या विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत काँग्रेसचा जनाधार उरलेला नाही असं सांगत केजरीवाल यांनी काँग्रेससोबत आघाडी करायला नकार दिला होता. मात्र कालच्या पराभवामुळे आगामी लोकसभा आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभूत करण्यासाठी काँग्रेसला बरोबरीचा दर्जा देऊन त्यांच्यासोबत आघाडी करणं अरविंद केजरीवाल यांच्यासाठी अपरिहार्य ठरण्याची शक्यता आहे. आता पाचवं आणि महत्त्वाचं कारण आहे, आपला सोबत घेतल्यानं काँग्रेसच्या रणनीतीमुळे भाजपला धक्का बसू शकतो. सद्यस्थितीत काँग्रेसकडे देशातील केवळ तेलंगणा, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये स्वबळावरची सत्ता आहे. कुठल्याही पक्षाला संघटना चालवण्यासाठी निधीची आवश्यकता असते. तसंच अधिकाधिक राज्यांमध्ये सरकार असतं तेव्हाच पक्षाला देणग्या मिळत असतात. त्यामुळे मागच्या दहा वर्षांपासून काँग्रेस पक्ष अनेक राज्यात आघाडीसाठी मित्रपक्षांचा शोध घेत आहे. आता दिल्लीत झालेल्या पराभवामुळे स्वबळाची भाषा करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना दिल्ली, हरियाणा, पंजाब, गुजरात, गोवा या राज्यांमध्ये काँग्रेससोबत आघाडी करणं अपरिहार्य ठरणार आहे. तसं झालं तर आप आणि काँग्रेसमधल्या मतविभाजनाचा फायदा घेऊन सत्ता मिळवण्यात यशस्वी ठरणाऱ्या भाजपला धक्का बसू शकतो. अगदी दिल्ली विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर भाजपला इथं सुमारे पंचेचाळीस पूर्णांक छप्पन्न टक्के मतं मिळाली, तर आपला त्रेचाळीस पूर्णांक सत्तावन्न टक्के मतं मिळाली, तर काँग्रेसनं सहा पूर्णांक चौतीस टक्के मतं मिळवल्यानं अटीतटीच्या लढतीत मतविभाजनाचा फायदा भाजपला झाला. त्यामुळे आता आप आणि काँग्रेस एकत्र आले तर अनेक राज्यात भाजपचं गणित बिघडू शकतं. एकंदरीत आपचा दिल्लीतला पराभव अनेक अर्थांनी काँग्रेससाठी भविष्यात जिंकण्याची संधी निर्माण करणारा आहे असं म्हणावं लागेल. अर्थात यासाठी काँग्रेसला पक्षांतर्गतही काही बदल करण्याची गरज आहेच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.